वाशीम जिल्हा परिषदेतर्फे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या 3 दिवसीय जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक महोत्सवाला सुरुवात झाली आहे. महोत्सवाच्या पहिल्याच दिवशी विविध भागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. उद्घाटन कार्यक्रमादरम्यान विविध संघानं विविध विषय घेऊन देखावे सादर केले. उद्घाटन कार्यक्रमादरम्यान विविध संघानं विविध विषय घेऊन देखावे सादर केले. या सादरीकरणानं सर्वांचंच लक्ष वेधलं. यात कारंजा पंचायत समितीनं पहलगाम येथील पर्यटकांवर झालेला दहशतवादी हल्ला या विषयावर देखावा सादर केला. मुख्यालयाच्या टीमनं छत्रपती शिवाजी महाराजांचे हिंदवी स्वराज्य तसंच शंभूराजे यांच्या शौर्यावर देखावा सादर केला. यावेळी मालेगाव, रिसोड, मानोरा पंचायत समितीनं देखील देखावा सादर केला. या कार्यक्रमाला कर्मचारी, अधिकारी यांची उपस्थिती होती.
कुत्तों के पिल्लों से डर के भागते हुए देखा है. हमारा जंगल में दहाड़ने का मन कर रहा है. जिस स्वराज को तूने मिटाने चला है, प्रभु, वो कोई सल्तनत नहीं है, छत्रपति शिवाजी महाराज की सोच है.
नहीं जीना मुझे, मार दो मुझे.
ਗਲ ਗਿਆ ਕਾਲਾ ਵੇ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਛੱਡ ਜਾਣਾ.